थांब माणसे, थांब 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 थांब. अबो. काय बी होऊ जा माणसे, पण आज मी काय तुला सोडणार नाही. तुझ्यामुळं माझं लग्न मोडलंय. मानसी थांब थांब माणसे थांब.
अबो आली नाही.
उंदरा एवढी नाही पण लय ताप दिला ह्या मानसीनं मला. थांब माणसे थांब थांब माणसे थांब थांब. आज काय खरं नाही तुझं माणसे, थांब आज तू.
माय मरते काय मी आता, मामाला जीवच मारती या.
अशी घटनाच होय माणसे. थांब आता तुला दाखविते माणसे.
अयो गे, मेले गे. कोणी काटकी हाणली गे, माझी कंबरड मोडली गे. माय कोण हाय ग ती? देवा, अगं माय तुझा मोडला हात नाही तर पाय, कंबर मोडली ग हिना माझी. अगं, तुझा मुर्दा बसविला मुर्दा, तो मला कशी काय काठी मारलीस ग देहा दुपारा? तुझे काय डोळे फुटलेत का? होय ग, तुला मी दिसली नाही का एवढी मोठी दंडाकट?
आवा आवा, तुम्हाला नव्हती काकी काठी मारायची, ते त्या भवानी मानसीला मारायची होती व. ती चुकून चुकून तुम्हाला लागली काकी. असं चुकलं चुकलं, सॉरी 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 काकी.
अगं मी एवढी मोठी असून दोन चार कोलांट उड्या खाल्ल्या आणि अगं ती इतकं इतकं चिमणी वणी लेकरू, त्याला जर ही लाकूड लागलं असतं तर ती कुठं उडून गेलं असतं.
काकी बोलू नका तिला, तिंबा तिंबा चांगली तिंबा.
अहो काकी, ती उडून जाण्यामधली नाही, उडून लावण्यामधली आहे. तुम्हाला माहित नाही तिनं काय केलंय ती. गटू द्या तिनं, मी तिचा हात नाही तर पायच मोडणार आहे आज.
अगं पर झालंय काय का म्हणून एवढ्या लेकराच्या हातापाय मोडायला लागलीस? तुला काय ती कोंबडीचं पिल्लू दिसलं होय हातपाय मोडायला?
अव ती कोंबडीचं पिल्लू असतं तर बरं झालं असतं, आज माझं असं वाटोळं तर झालं नसतं.
अगे मी तुला बॉम्बलाय नाही सांगितलं, काय झालंय ते नीट सांग.
अहो त्या माणसीनं माझं लग्न मोडलंय, लग्न.
हा, एवढ्या लेकरानं तुझं कसं काय लग्न मोडलं?
अहो काकी, मी सकाळी गावून यायले होते, मग गावून येताना रिक्षाला 20 रुपये चालले म्हणून रिक्षा सोडून मी चालत आले मधल्या मार्गी.
बरे हायस बाई, तुझे 20 रुपये वाचल्या म्हणून त्या एवढ्या लेकराच्या हातापाय मोडाय निघालीस का?
अहो तसं नाही, पहिलं माझं ऐकून तर घ्या.
बरं बरं सांग.
मला बी वाटलं आता माझे 20 रुपये वाचलेत, पण काय बघते तर माझे 20 रुपये अर्ध्या रस्त्याच कुठं तरी पडले. म्हणून मी 20 रुपये हुडकीत गेले वापस रस्त्याला. तर त्या माणसानं सांगितलं आमच्या घरी मला बघायला आलेला पाहुण्याला, म्हणली माझ्या मावला येड लागले म्हणून ती बघा रस्त्या रस्त्यानं हिंडायला लागली या.
अहो काकी काय बोलायला लाव तिला, धरम तिंबा की.
अगं गुडे, त्या लेकराच्या म्हणण्यावर काय नाही, पण तुझं तोंड बघूनच ती पाहुणे लग्न मोडून पळून गेले असते ना.
काय म्हणला काकी मला? माझं तोंड बघून तुमच्या तर आता.
अगं हो तिकडं, काय चुकलं ग त्या माणसाचं? अगं तू खरंच माणसाचा जीव घ्यायला लागलीस की भरध्या दुपारा इडी झालीस का काय?
थांबा आता तुम्हाला निशा दगडूनच ठोकते.
बाबो हिचा काय भरवसा नाही ग माय, खरंच दगडा गिगडा मारली, इडी झाली.
अगं माय, माव तर खरंच येडी झाली. आता तर हेवडाली दगड उचलले, पळा इथून.
मानसी थांब, तू तर तुला तर आता सोडणारच नाही. मानसी थांब थांब.
बरं झालं गय माय, त्या गुडीपासून माझा जीव वाचून आले, नाहीतर अजून 2 मिनिटं तर तिच्यापाशी थांबत होत्या का नाही, माझ्या डोक्यात दगड घालून मला जीवच मारत होती. विवेक मयो मेला गय, काय खरं नव्हतं गय आज माझं.
ए अगं तुम्ही काय झालंय तुला? का अशी ओरडायलीस?
अरे विवेक, त्या गुडीनं माझी कंबर मोडली र. अरे कंबरच नाही मोडली, अरे ती येडी झाली येडी. अरे येडी होती, आज माझा जीव सुद्धा घेत होती.
हा मम्मी, गुडी येडी झाली आणि येडी होऊन तुझा जीव घेत होती. थांब आता तिच्याकडे बघतोच.
नको रे वागा तिच्याकडे जाऊ, ती माझा जीव घेत होती, ती झाली येडी आणि तुझा तिच्याकडे गेला तुझा ती भुगाच करीन.
ए मम्मी, कस काय ती तुझा जीव घेत होती? खरं खरं सांग, काय केलतस तू तिला?
बरोबर तुला सांगते सगळं खरं. अरे ती मानसी ना पळत होती आणि गुडी तिच्या महाग लागली होती, मग त्या गुडीनं फेकून काटकी मारली, लागली माझ्या बारगाडीत. मग मी म्हणलं, ए गुड्या तुम्हाला का काटकी मार? असं झालं बघ विवेक.
ओ काकी, मग ती काय तुमच्या पाया पडेल का?
अरे भाड्या, तू बी तिच्याकडूनच बोललास का? मी तुझी माया असताना
अगं मम्मी, तसं म्हणावं लागतंय का तिला? कसलं का तोंडाच्या त्या बिचारीच्या आत्माला काय वाटलं असन?
आत्म्याला कुणाच्या आत्म्याला?
आपलं तिच्या मनाला ग, तिच्या मनाला. आता जावं लागेल मला तिची माफी मागा तुझ्यावरच.
भाड्या शंभर मोठं.
काय जगून उपयोग आहे माझा? त्या माणसीनं माझं लग्न मोडलं. ती काकी म्हणल्या कसनुकी तोंडाची, कुणाला तोंड दाखवू माझं?
ए गुड्डे, अगं काय झालं तुला? का अशी रडायलीस?
अरे भाड्या, तुझ्या मायनं त्या मानसीनं पार माझी वाट लावली र. मला जगायची सुद्धा इच्छा राहिली नाही.
अगं गुड्डे, मला सगळं कळालंय ग, म्हणून तर मी तुझ्याकडे माफी मागाय आलो. सॉरी गाय गुड्डे, सॉरी. माझ्या मम्मीला माफ कर गाय गुड्डे. माझ्या मम्मीनं तुला इतकं जवळून बघितलं नव्हतं म्हणून तिला काय माहित नव्हतं गाय.
माहित नव्हतं? काय माहित नव्हतं तुझ्या मम्मीला?
येत तुझं का तोंड आहे ते माझ्या मम्मीला माहित नव्हतं. काय तुझी ती घुबडावणी डोळे, काय तुझं ती फत्र फत्र नाक. जाऊ दे आता, जी तुझ्या नशिबाला आलाय तीच भोगावं लागन.
अरे भाड्या, इथं माफी मागाय आला का माझी इस्पणी करायला आला? तुझ्या तर आता.